वर्ग तिसरा, विषय मराठी, पाठ सातवा, मुग्धा लिहू लागली. चला तर मुलांनो, आज आपण हा पाठ पाहूया. मुग्धाच्या शाळेत चित्रकला, रांगोळी, कथाकथन स्पर्धा झाल्या. आज शाळेत बक्षीस समारंभ होता. काय होता आज शाळेमध्ये?
बक्षीस समारंभ.
सर्व मुलांना आणि त्याच्या पालकांनाही आमंत्रण होते. मुग्धा आणि तिचे आई बाबाही शाळेत आले होते. त्यांनी मुग्धाच्या बाईंची भेट घेतली. काय म्हणते आमची मुग्धा? आईने बाईंना विचारले. अभ्यासात हुशार आहे. चित्रकला स्पर्धेत पहिल्या नंबरचं बक्षीसही पटकावले, पण ती जास्त बोलत नाही. काय करत नाही ती?
जास्त बोलत नाही.
घरी मग बाईंनी म्हणले, घरीही अशीच वागते का? बाई म्हणाल्या, हो. आईने नाराजीच्या स्वरात उत्तर दिले. तेवढ्यात प्रमुख पाहुणे आले. जो तो आपल्या आपल्या आपापल्या जागेवर जाऊन बसला. मुग्धा व तिचे आई बाबाही खुर्चीत जाऊन बसले. बाई कार्यक्रमाच्या पुढील तयारीला लागल्या. बघा, या ठिकाणी या चित्रामध्ये काय आहे? कार्यक्रम. कोणता कार्यक्रम दिसतोय?
बक्षीस समारंभ.
बक्षीस समारंभाचा कार्यक्रम दिसतोय. सगळेजण बसलेले दिसत आहेत. बघा पुढे, पाहुणे म्हणून एक प्रसिद्ध लेखक आले होते. कोण आले होते?
प्रसिद्ध लेखक आले होते.
लेखक आले होते. बाईंनी त्यांचे स्वागत केले. शाळेतील शिक्षिका जाधवबाईंनी प्रमुख पाहुण्यांची ओळख करून दिली. बघा, कोण होते शाळेतील शिक्षिका? जाधवबाई होत्या. हां, हे लक्षात ठेवा. बक्षिसे देण्याचा कार्यक्रम पार पडला. प्रमुख पाहुण्यांनी भाषणास सुरुवात केली. प्रथम त्यांनी बक्षीस मिळवणाऱ्या मुलांचे अभिनंदन केले. बघा, बक्षीस मिळवणाऱ्या मुलांचं अभिनंदन केले व बक्षीस न मिळवणाऱ्या मुलांचेही कौतुक केले. बक्षीस मिळवलेल्यांमध्ये मुग्धाचाही नंबर होता. मुग्धा मन लावून प्रमुख पाहुण्यांचे भाषण ऐकू लागले. पाहुण्यांनी त्यांच्या लहानपणीच्या गमती जमती सांगितल्या. सर्व मुले पोट धरून हसली. नंतर ते स्वतः लेखक कसे झाले हे त्यांनी सांगितले. चला तर आता आपण काय करूया, त्यांनी लेखक कसे झाले हे आपण त्यांच्या भाषणामधून समजून घेऊया.
पहा, ते म्हणाले, मला पहिल्यापासूनच लिहिण्याचा छंद होता, मात्र मी फार अबोल होतो. अबोल म्हणजे काय, तर जास्त बोलत नव्हतो. मी कोणाशीही जास्त बोलत नसे. रोज ज्या गोष्टी घडायच्या त्या मी माझ्या वहीत लिहून काढायचो. बघा, ज्या गोष्टी घडायच्या त्या कुठं लिहून काढायचो?
वहीत.
अगदी बारीक सारीक गोष्टी मी त्यात लिहित असे. दिवसभर झालेल्या गोष्टी आठवून आठवून मी वहीत रोज रात्री लिहून काढत असे. मला तो छंदच लागला होता. रोज वहीत लिहिल्याशिवाय मला झोप येत नसे. उठल्यापासून झोपेपर्यंत ज्या ज्या गोष्टी मी स्वतः केल्या, नित्यक्रम सोडून ज्या ज्या गोष्टी माझ्या नजरेत आल्या त्या सर्व मी लिहू लागलो. त्यामुळे माझी निरीक्षण शक्ती वाढली, स्मरणशक्ती वाढली, माझी शब्दसंपत्ती वाढली. छोटे छोटे प्रसंग, उदाहरणार्थ शाळेतल्या घटना, बागेतील चिंचा, बोरे हळूच कोणाच्याही नकळत काढणे, लहान सहान खोड्या, माझ्या हातून घडलेल्या चुका, ताईशी भांडण, मार चुकवण्यासाठी केलेला अभिनय, सहलीची मजा, विनोदी प्रसंग, अचानक उद्भवलेले संकट, अशा अनेक गोष्टी मी वहीवर उतरवू लागलो. पुढे मला काही कल्पना सुचू लागल्या. घडलेल्या प्रसंगावरून मी कविता, कथा लिहू लागलो. माझ्या शाळेतल्या शिक्षकांना दाखवू लागलो. ते माझं कौतुक करू लागले. त्याच्यामुळे मला प्रोत्साहन मिळत गेले. बघा, त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये जे काही घडत होतं त्या सर्व गोष्टी ते काय करत होते, त्या वहीमध्ये लिहित होते. म्हणजे रोजच्या दैनंदिन ह्याच्यामध्ये काय काय घडत होतं, त्यांना नवीन काय पाहायला मिळत होतं, ते सर्व ते लिखाण करत होते. थोडा मोठा झाल्यावर दैनिकात, मासिकात लिखाण प्रसिद्ध होऊ लागलं. लिखाण करता करता माझ्या असं लक्षात आलं की मी सर्वांशी छान गप्पा मारू शकतो आणि मी सर्वांशी बोलू लागलो. विशेष म्हणजे सर्वांशी गप्पा मारल्यानं लिखाणासाठी मला विषय सुचत गेले. माझे काका एकदा मला म्हणाले, हा घुम्या मुलगा चांगलाच बोलू लागलाय. बघा, घुम्या म्हणजे काय रे, म्हणजे न बोलणारा मुलगा, पण आता कसा चांगलाच बोलू लागलाय. बोलण्यानं, लिहिण्यानं, वाचल्यानं माझ्यात परिवर्तन घडत गेलं. माझ्या आयुष्याला एक वेगळंच वळण मिळालं आणि मी एक साहित्यिक झालो.
पाहुण्यांचे भाषण ऐकून मुग्धा अगदी मुग्ध झाली. मुग्धा कशी झाली? मुग्ध झाली, म्हणजे अगदी शांत झाली. तिने ते भाषण खूप मन लावून ऐकलं होतं. तिने मनाशी निश्चय केला, आपणही रोज आता लिहायचं. नेमका हाच विचार तिच्या आईबाबांच्याही मनात आला. नुकतीच बाबांनी मुग्धाला नवीन वर्षाची एक डायरी म्हणजेच रोजनिशी दिली होती. म्हणजे डायरी म्हणजे काय दिली होती? रोजनिशी, म्हणजे ज्यामध्ये आता जे काही हे लेखक ज्या पद्धतीने लिहित होते की काय काय नवीन पाहिलं, काय नवीन शिकलं, तसं या डायरीमध्ये म्हणजे रोजनिशीमध्ये मुग्धा रोजनिशी एक मुग्धाला दिली की मुग्धा त्यामध्ये लिहिल म्हणून. अजून ती कोरीच होती. मुग्धाने मनाशी पक्के ठरवले, नवीन वर्षाचा संकल्प केला. काय संकल्प केला मुग्धाने नवीन वर्षाचा? बघा आता पुढे. संकल्प केला की रोज काहीतरी लिहायचं. काय केला संकल्प? की रोज काहीतरी
लिहायचं.
दुसऱ्या दिवसापासून तिने लिखाणाला सुरुवात केली. रोजच्या रोज तिच्या डायरीची पाने भरू लागली. आजीचं वर्णन, बाबांचे अभ्यास घेणे, भाऊशी भांडण, मैत्रिणीचा वाढदिवस, आईची माया, तिच्या शिक्षिका, सुट्टीचा दिवस, अशा अनेक विषयांचे लेखन डायरीच्या कागदावर झरझर उतरू लागले. एखादी गोष्ट मनासारखी किंवा मनाविरुद्ध झाली की तीही कागदावर येऊ लागली. त्यामुळे तिची चूकही तिला कळू लागली. बघा, डायरी लिहिण्यामुळे दुसरा काय फायदा झाला तिला, की तिची चूक पण तिला कळायला लागली. आपोआप आईबाबांशी, भावाशी सुसंवाद घडू लागले. मुग्धाची अबोल कळी फुलायला लागली आणि गप्प गप्प राहणारी मुग्धा मोकळेपणाने बोलू लागली, लिहू लागली. बघा, हा पाठ कोणाचा आहे? निर्मला मठपती. मठपती कोण?
मठपती.
समजला का तुम्हाला?
हो.
छान. बघा, या पाठामध्ये काही जे शब्द तुम्हाला अवघड आलेले आहेत ती शब्द कोणती आहेत बघा, या शब्दार्थमध्ये दिलेले आहेत. नित्य, नित्य म्हणजे काय? नियमित किंवा रोज.
रोज.
अभिनय म्हणजे काय?
हावभाव
करून मनातला भाव व्यक्त करणे, त्याला काय म्हणतात? अभिनय. दैनिक म्हणजे रोज प्रसिद्ध होणारे, म्हणजे आपलं वर्तमानपत्र त्या पद्धतीनं, बरोबर? वर्तमानपत्र कसं असतं? रोज असतं. मासिक म्हणजे दर महिन्याला प्रसिद्ध होणारे. घुम्या किंवा अबोल, आत्ताच आपण पाठामध्ये शिकलेला हा शब्द आहे. तर घुम्या किंवा अबोल म्हणजे कमी बोलणारा.
परिवर्तन म्हणजे काय? तर बदल. आणि संकल्प करणे म्हणजे काय करणे? निश्चय करणे किंवा ठरवणे. आता मुग्धानं काय संकल्प केला होता?
निश्चय करणे.
हो, कशाचा संकल्प केला? कशाचा निश्चय केला होता मुग्धाने?
लिहायचा.
लिहायचा. काय लिहायचा? डायरीमध्ये लिहायचा, बरोबर?
हो.
डायरी लिहिण्याचा संकल्प केला होता. सुसंवाद म्हणजे काय? चांगली चर्चा.
चर्चा.
तर अशा पद्धतीने हे काही शब्दार्थ या ठिकाणी दिलेले आहेत.